जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीने माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला.
महिलांना प्रत्येक वेळी समाज व्यवस्थेनं प्रोत्साहन दिलं आहे. महिला सक्षमपणे विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. महिलांनी न डगमगता पुढे गेलं पाहिजे. प्रत्येक दिवशी महिलांसाठी जगण्याचा महोत्सव साजरा व्हायला पाहिजे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी केलं.
सन्माननीय आपण श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम बापू खेलबुडे तसेच चित्राताई आणि सर्व उपस्थित मान्यवर, आज आपण मला या कार्यक्रमाला बोलावलं त्याबद्दल मी सर्वप्रथम आपली आभारी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आठ मार्च महिला दिन, आपण याची सर्व महिला वाट पाहतो. हा एक दिवस आपण सर्व सेलिब्रेट करतो, पण मला असं वाटतं आत्ता ताई बोलल्या त्याप्रमाणे हा एक दिवस सेलिब्रेट न करता आपण प्रत्येक दिवशी स्वतःला, म्हणजे या दिवशी आपल्याला खूप छान वाटतं, आपण वेगळ्याच विश्वात असतो, त्याप्रमाणे प्रत्येक दिवशी हा आपल्या जगण्याचा महोत्सव व्हावा या पद्धतीनं आपल्याला आपलंही वागणं असावं आणि समाजाचंही असावं.
जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीनं माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात पार पडला. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्याध्यक्ष चित्रा कदम यांच्या हस्ते माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विचारमंचावर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
महिलांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचे जे गेस्ट आहेत ते खरंच मी मोलाचं मार्गदर्शन केलं. मी खूप जवळचे आहेत, मग श्रद्धा असेल, मग आशुताई असेल किंवा मग पल्लवी असेल. तुम्ही जेव्हा मातृत्वावर बोललात ना की मी खूप वर्षांपासून बघतेय की म्हणजे जवळजवळ दहा वर्ष झालं ह्या ज्या बॅलन्स करतायत आपलं ऑफिस किंवा आपलं घर. एकतर मुळात सगळ्यांचा एक महत्वाचा प्रश्न असतो की ही कुठंच टिकत नाही, की अरे ही काय टिकते का, मग हिची मैत्री काय टिकते का, किंवा मग ही कुठल्याच ऑफिसमध्ये टिकू शकत नाही. असे बरेच प्रश्न एकमेकींकडून येतात किंवा माणसांकडून येतात, जे काही असेल. पण इन्क्लुडिंग मी पण आहे त्याच्यामध्ये, जी आठ नऊ वर्ष झालं किंवा आशुताई आहे, रुपाली आहे, ह्या नऊ दहा वर्ष झालं त्या एकाच ऑफिसमध्ये आम्ही काम करतोय. एक प्रेस असेल किंवा मग मीडिया असेल किंवा मग श्रद्धाचं रेडिओ स्टेशन असेल, ती बऱ्याच वर्षापासून तिने ती स्वतः टिकली आहे आणि आम्ही सगळ्यांना टिकवलं सुद्धा आहे. तर एकदा जोरदार टाळ्या ह्या सगळ्यांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. तर छान आहे की एकच ऑफिस आहे, बरं वाटतं की बाबा नाही हे ऑफिस किंवा ते ऑफिस, किंवा आमच्याकडे बघून असं कोणी म्हणणार नाही की अरे ही टिकली नाहीये. आम्ही टिकलोय आणि बाकीच्यांनाही टिकवतोय. आणि पत्रकार संघाचे खूप खूप धन्यवाद मी त्यांनाही देते की याचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला. आणि चित्राताई पण, मी पण त्यांना खूप जवळून ओळखते, त्यांचाही स्ट्रगल मला खरंच खूप इन्स्पायर करतो, छान आहे. आणि त्याही आल्याने आज जो फेटाने जो सगळ्यांना लुक आलाय त्याच्यासाठी खरंच खूप thank you.